आता बातम्या विस्तारानं. सतराव्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात तेवीस एप्रिल रोजी मतदान होतंय. या पार्श्वभूमीवर निवडणूक यंत्रणा गतिमान आणि सज्ज झाली आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनसह मतदानासाठी लागणारं साहित्य घेऊन कर्मचारी आज मतदान केंद्रांकडे रवाना झाले. Kolhapur जिल्ह्यात तीस लाख पंच्याहत्तर हजार सातशे एक्कावन्न मतदार आहेत. त्यापैकी Kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा लाख अडुसष्ट हजार दोनशे पस्तीस मतदार आहेत. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा विधानसभा मतदारसंघाचा हातकणंगले मतदारसंघात समावेश असून या मतदारसंघातील एकूण मतदारसंख्या सतरा लाख पासष्ट हजार सातशे चव्वेचाळीस इतकी आहे.
लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. तेवीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता मतदानाला प्रारंभ होणार आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्यासाठी मुदत आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघात अठरा लाख अडुसष्ट हजार दोनशे पस्तीस मतदार असून मतदान केंद्रांची संख्या दोन हजार एकशे बत्तीस आहे. तर हातकणंगलेत सतरा लाख पासष्ट हजार सातशे चव्वेचाळीस मतदार असून अठराशे सात मतदान केंद्र आहेत. Kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी तीन हजार नऊशे एकोणचाळीस केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सोळा उमेदवार आहेत. त्यामुळं या मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रात दोन ईव्हीएम मशीन जोडण्याची तयारी ठेवली आहे. ईव्हीएम, व्हीव्हीपॅट मशीन आणि मतदानासाठी आवश्यक साहित्य केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचाऱ्यांच्या आज ताब्यात देण्यात आलं. हे साहित्य घेऊन S T, K M T, Tata Sumo, jeep आदी वाहनांमधून कर्मचारी मतदान केंद्रांकडे रवाना झाले. मतदानानंतर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यंत्र स्ट्रॉंग रूमपर्यंत घेऊन येणाऱ्या वाहनांना जीपीएस सिस्टीम बसवण्यात आली आहे. त्याशिवाय या वाहनांचे मार्ग निश्चित करण्यात आलेत. जिल्हा प्रशासनानं दोन्ही लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पुरेसं नियोजन केलंय. संवेदनशील मतदान केंद्रांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त पुरवण्यात आलाय. दिव्यांगांसाठी वाहनाची व्यवस्था, मतदान केंद्रात जाण्यासाठी रॅम्प, त्याशिवाय पाळणा घर, गरजेच्या ठिकाणी वैद्यकीय पथक उपलब्ध करण्यात येणार आहेत. एकूणच मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठीचं मतदान साहित्य आणि ईव्हीएम मशीन मतदान केंद्रांवर आज रवाना झाली. मतदान प्रक्रियेसाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पंधराशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून दोनशे सदुसष्ट मतदान केंद्रांवर सुरक्षेसाठी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी समीर शिंगटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे यांनी दिली. या परिसरात सदतीस मतदान केंद्र संवेदनशील आहेत.
त्या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यात मंगळवारी मतदान होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी शिरोळ विधानसभा मतदारसंघात मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. तालुक्यातील तीनशे एक मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीन रवाना करण्यात आली आहेत. तालुक्यात तीन लाख बारा हजार चारशे पंच्याण्णव मतदान आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर राणी ताटे, तहसीलदार गजानन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली एक हजार तीनशे अठ्ठावीस कर्मचारी मतदान प्रक्रियेसाठी सज्ज झालेत. लोकसभा निवडणूक मतदानाकरिता कागल विधानसभा मतदारसंघात तीनशे चोपन्न मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. कागलच्या जवाहर नवोदय विद्यालयातून मतदान साहित्य आज मतदान केंद्रांकडे रवाना झालं. महिला कर्मचाऱ्यांची त्यांच्या विनंतीनुसार मतदान केंद्रांवर नियुक्ती करण्यात आली आहे. त्याशिवाय गरजेनुसार पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत अमृतकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पोलीस निरीक्षक, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, आठ पोलीस उपनिरीक्षकांसह दोनशे एकसष्ट पोलीस कर्मचारी मतदान प्रक्रियेच्या कामावर बंदोबस्त पुरवणार आहेत.